मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यामध्ये जेव्हाही भांडण होते, एक दुसऱ्यांशी वादविवाद होतो, तेव्हा स्थिती अशी निर्माण होते की सर्व इकडे चांगले तरंग तयार होत नाही. अशांतता, राग, द्वेष असेच तरंग निर्माण होतात, म्हणजे अशांतता निर्माण होते. अशावेळी समोरच्या व्यक्तीला आपण जर चांगल्या गोष्टी सांगायला गेलो तर ती व्यक्ती ऐकत नाही, उलट आपल्यालाच बोलते. मित्रांनो, असे का होते? किंवा अशावेळी आपण समोरच्या व्यक्तीला चांगला मार्ग किंवा चांगले शब्द, चांगले विचार सांगावे का? तर मित्रांनो, नक्कीच नाही. कारण हे एका उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. मित्रांनो, एक खराब पाणी आहे किंवा असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी खराब पाणी साचलेले आहे. अशावेळी आपण त्यावेळी त्यातील ते खराब पाणी घेत नाही, तर त्याला आपण शांत होऊ देतो, त्याला आपण वेळ देतो, त्याला आपण हलवत नाही. आणि जेव्हाही आपण त्याला वेळ देतो, त्याला आपण हलवत नाही किंवा त्याच्यात दगड टाकत नाही किंवा कुठल्याही पद्धतीने त्याच्यामध्ये तरंग निर्माण करत नाही, म्हणजे त्याला आपण शांत होऊ देतो. आणि जेव्हाही त्या पाण्याला आपण शांत होऊ देतो तर नक्कीच त्यातील गाळ हा खाली बसतो, म्हणजे खराब त्यामधील काही गोष्टी असतील त्या तळाशी जातात आणि स्वच्छ सुंदर हे पाणी काही वेळनंतर वर आपल्याला दिसायला लागते. आणि जेव्हाही स्वच्छ सुंदर पाणी आपल्याला दिसते तर नक्कीच ती पिण्याची इच्छा होते. म्हणजे तरंगयुक्त पाण्याला आपण शांत होऊ देतो, वेळ त्याच्यावरून जाऊ देतो. तसेच या वादविवाद स्थितीचे आहे, तसेच रागयुक्त स्थितीचे आहे. त्या स्थितीला थांबण्यासाठी, स्थिर होण्यासाठी, या मनातील गाळ निघून जाण्यासाठी आपल्याला त्यावरून वेळ जाऊ द्यावा लागेल, तरच ते मन शांत होईल, स्थिर होईल, सुंदर होईल, साफ होईल. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.